बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर, उपचारांनाही प्रतिसाद, संजय राऊत आणि गोपीनाथ मुंडे यांची माहिती. शिवसेना प्रमुखांच्या प्रकृतीच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आज बंद सदृश परिस्थिती, दादरमध्ये शुकशुकाट. लता मंगेशकर यांच्याकडून बाळासाहेबांच्या आजारपणाबद्दल चिंता व्यक्त, मंगेशकर म्युझिक कंपनीचं लॉन्चिंग लांबणीवर. शिवसेना प्रमुखांच्या भेटीसाठी शरद पवार मातोश्रीवर, तर मुख्यमंत्र्यांची फोनवरून बाळासाहेबांच्या प्रकृतीसाठी चौकशी. अहमदाबाद कसोटीमध्ये वीरेंद्र सेहवागचं शानदार शतक, तब्बल 2 वर्षांनंतर सेहवागचं कसोटीमध्ये शतक. आता batmya विस्तारानं. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांनी दिली आहे. तर बाळासाहेबांच्या प्रकृतीबद्दल डॉक्टरच माहिती देतील असं सेनेचे नेते मनोहर जोशी यांनी म्हटलंय. बाळासाहेब उपचारांना चांगला प्रतिसाद देत असल्याचं संजय राऊत यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलं. तर कालच्या तुलनेत आज बाळासाहेबांची प्रकृती चांगली असल्याचं गोपीनाथ मुंडे यांनी म्हटलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रकृतीची माहिती मिळताच शहरामध्ये आज बंद सदृश परिस्थिती असल्याचं चित्र आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात अर्थात दादरमध्ये दुकानं बंद आहेत, तर शिवसेना भवन परिसरात शुकशुकाट आहे. तसंच दादर, परळ, लालबाग या परिसरात वाहतूक अगदी तुरळक आहे. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांनी बाळासाहेबांच्या आजारपणाबद्दल चिंता व्यक्त केली आहे. लता दीदींनी आपल्या म्युझिक कंपनीचं लॉन्चिंगही पुढे ढकललंय. मंगेशकर कुटुंबीय येत्या 18 तारखेला एका म्युझिक कंपनीचं उद्घाटन करणार होते, पण बाळासाहेबांची तब्येत पाहता हा कार्यक्रम अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झालेत, तर राज ठाकरे थोड्याच वेळापूर्वी मातोश्रीवर पोहोचलेत. शिवाय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी फोनवरून बाळासाहेबांच्या प्रकृतीची चौकशी केली. इंग्लंड विरुद्धच्या अहमदाबाद कसोटीत वीरेंद्र सेहवागनं तब्बल 2 वर्षांनंतर कसोटीमध्ये शतक साजरं केलं. 4 नोव्हेंबर 2010ला सेहवागनं अहमदाबादमध्येच न्यूझीलंड विरुद्ध शतक झळकावलं होतं. सेहवागच्या या शतकामुळे भारत सध्या सुस्थितीत आहे. ड्रिंक्स ब्रेकपर्यंत भारतानं 1 बाद 190 धावा केल्या होत्या.